सहा मजले चढून चोर मराठी दिग्दर्शिकेच्या घरात शिरला, पण बोक्यामुळं या चोरानं धूम ठोकली. ही नाट्यमय घटना घडली आहे मुंबईत. पाईपवरून सहाव्या मजल्यावरील फ्लॅटमध्ये शिरलेला चोर CCTV कॅमेऱ्यात कैद झालाय. मितवा, फुगे, लाल इश्क, सविता दामोदर परांजपे या मराठी चित्रपटांच्या दिग्दर्शिका swapna waghmare joshi यांच्या घरी ही चोरी झाली आहे. त्या अंधेरीमधल्या सब टीव्हीच्या गल्लीत शबरी रेस्टॉरंटच्या शेजारी असलेल्या विंडसर बी या सोसायटीत राहतात. या सोसायटीत सहाव्या मजल्यावर स्वप्ना यांचा फ्लॅट आहे. तर 24 ऑगस्टला मध्यरात्री त्यांच्या घरी चोर शिरला, चोरी झाली. पण मोठं काही घडण्याआधी घरातल्या बोक्याच्या सावधगिरीमुळे चोरी झाल्याचं लगेच निदर्शनास आलं. त्या रात्री नेमकं घडलं काय हे सांगताना स्वप्ना म्हणाल्या, 24 ऑगस्टला रात्री 3:17 सहाव्या मजल्यावरच्या आमच्या फ्लॅटमध्ये एक चोर घुसला. हॉलच्या खिडकीची काच सरकवून चोरानं घरात प्रवेश केला. माझी आई आजारी असल्यानं घरी CCTV लावल्यानं आणि बोक्याच्या दक्षतेमुळे चोरीचा प्रकार तात्काळ उघडकीस आला. घरात प्रवेश केल्यावर चोर किचनमध्ये गेला, देवाच्या खोलीतही गेला, पण काही घेतलं नाही. त्याला पाईपवरून खाली उतरायचं होतं आणि त्यामुळंच कदाचित त्यानं जड वस्तू उचलली नसावी. तो कॅशच्या शोधात होता. आईच्या खोलीत डोकावला, केअरटेकर खाली झोपलेली. झोपेत ती हलल्यानं त्यानं लगेच दरवाजा बंद केला. त्यानंतर चोर माझ्या मुलीच्या खोलीत गेला. सुदैवानं माझा होणारा जावई त्यावेळी आमच्या घरीच होता. आम्ही सर्व झोपेत असल्यानं काही समजलं नाही. आमच्या घरी एक मांजर आणि बोका आहे. त्या बोक्यानं चोराला पाहिलं आणि माझ्या जावयाच्या पोटावर जाऊन उड्या मारू लागला. त्यामुळं त्याची झोपमोड झाली आणि चोराला पाहून तो ओरडल्यानं चोरानं धूम ठोकली. जावई चोराच्या मागे पळाला, पण तो ज्या वेगात सहाव्या मजल्यावर चढला होता त्याच वेगात आणि त्याच मार्गानं पुन्हा खाली गेला. चोरानं माझ्या मुलीच्या पर्समधले 7,000 रुपये चोरल्याचं स्वप्ना म्हणाल्या. स्वप्ना यांच्या सोसायटीत 42 कॅमेरे आहेत, सिक्युरिटी गार्ड्स देखील आहेत आणि तरीही चोरानं सहाव्या मजल्यावरच्या फ्लॅटमध्ये प्रवेश केला कसा याचा तपास सुरू आहे. याविरोधात स्वप्ना यांनी आंबोली पोलीस स्टेशनमध्ये तक्रार केली आहे. लवकरच चोर पकडला जाईल असं पोलिसांनी सांगितल्याचं स्वप्ना यांचं म्हणणं आहे. Bureau report, Lokmat.com.